नमस्कार मंडळी, स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. दिव्याची वात पूर्ण जळाल्यास कोणते संकेत मिळतात? दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. दिव्याची ज्योत अग्नीचे प्रतीक मानले जाते. अग्नीमध्ये शुद्ध करण्याची आणि ठेवण्याची ऊर्जा असते, त्यामुळे ते पवित्र आणि पूजनीय मानले जाते. परंपरेनुसार दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. याचे दहन केल्याने सर्व देवी देवता प्रसन्न होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जाही संचारते. याशिवाय घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. दिव्याची वात पूर्ण जळाल्यास कोणते संकेत मिळतात हे जाणून घेऊया. दिव्याची वात पूर्ण जळाल्यास कोणते संकेत मिळतात? देवी देवतांची पूजा करताना माणूस तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो, पण कधी कधी तो दिवा मध्येच विझतो, तर कधी संपूर्ण वात जळून जाते. त्यासाठीचे संकेतही नमूद केले आहेत. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीने दिवा लावला आणि वात पूर्णपणे जळली तर त्या व्यक्तीची कोणतीही इच्छा लवकरच पूर्ण होते आणि शत्रूपासूनही मुक्ती मिळू शकते. तसेच देवाचे आशीर्वाद तुमच्यावर कायम आहेत. दुसरीकडे जर एखाद्या व्यक्तीचा दिवा मध्यभागी विझला तर याचा अर्थ असा होतो की आपण एकाग्रतेने आणि कठोर परिश्रम करणे आवश्यक आहे, तरच भविष्यात आपण यश मिळवू शकतो. दिवा लावताना कोणते नियम पाळावे? मंदिरात दिवा लावल्याने व्यक्तीला अनेक फायदे मिळतात, परंतु शास्त्रानुसार दिवा लावण्याचे नियम सविस्तरपणे सांगण्यात आले आहेत, ज्याचे पालन करणे फार महत्त्वाचे आहे. देवी देवतांच्या समोर तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास शुभफळ मिळू शकते असे सांगितले जाते. लांब दिवा आणि गोल दिवा लावण्याचे महत्त्व आहे. जर एखाद्याच्या दिव्यात एक फूल तयार झाले तर याचा अर्थ असा होतो की तुमची पूजा देवापर्यंत पोहोचते. देव तुमच्या पूजेने संतुष्ट होतो. यासोबतच तो तुम्हाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे मदत करत असतो. जर दिव्याच्या ज्योतीत बासरी तयार झाली तर याचा अर्थ भगवान श्रीकृष्ण यांचे प्रेम आणि आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुम्हाला लवकरच चांगली बातमी मिळू शकते. धन्यवाद.